गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात अवकाळी पाऊस सुरूच आहे. या अवकाळी पावसाचा मोठा फटका हा शेतकऱ्यांना बसलाय. अवकाळी पावसामुळे फळबागा आणि पिकांचं मोठं नुकसान झालंय. दरम्यान आजही हवामान विभागाकडून पुन्हा एकदा पावसाचा इशारा देण्यात आलाय. हवामान विभागाकडून पुढील 24 तासांमध्ये विदर्भात विजांच्या कडकडाटासह पावसाचा इशारा देण्यात आलाय.
आहा.
विदर्भामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे.
धडा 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 धडा.
दरम्यान दुसरीकडे हवामान विभागानं दिलेल्या इशाऱ्यानुसार दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातही विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. अनेक जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलाय. हवामान विभागाकडून कोणकोणत्या जिल्ह्यांना पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे पाहूया. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर हवामान विभागाकडून बीड, लातूर, गडचिरोली, चंद्रपूर, सांगली या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. या जिल्ह्यांमध्ये पुढील 24 तासात जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर मुंबई आणि उपनगराबाबत बोलायचं झाल्यास मुंबई आणि उपनगरामध्ये पुढील 24 तास आकाश ढगाळ राहणार असून रिमझिम ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. नुसता पाऊसच पडणार नसून पावसासोबत वादळाचा देखील इशारा हवामान विभागाकडून देण्यात आलाय. या काळात वाऱ्याचा वेग ताशी 40 ते 50 किलोमीटर असू शकतो असा अंदाज आहे. तर दुसरीकडे पावसासोबतच विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये पुढील 3 दिवस उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलाय. यवतमाळमध्ये सर्वाधिक तापमानाची नोंद झाली असून जिल्ह्यात 46 अंश सेल्सिअस एवढं तापमान नोंदवण्यात आलंय. पावसाचे दररोजचे अपडेट्स पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
आहा.